नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण बघतोय कैरीची डाळ किंवा कोशिंबीर. चैत्र महिना सुरू झाला की चैत्रातल्या गौरीसाठी नैवेद्य म्हणून ही कोशिंबीर करतात. कोशिंबीर आणि पन्हं करतात. चला तर आपण बघूया कशी करायची कैरीची डाळ. त्यासाठी एक वाटी चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. दोन वाट्या पाणी घालून तीन तास भिजवून ठेवली. तीन तासानंतर छान भिजली ती, आता तुम्ही बघू शकताय. आता ती एका चाळणीत घालून निथळून घ्यायची, त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. एक पाच मिनटं छान निथळायसाठी ठेवून द्यायचे बाजूला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चणा डाळ घालून त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे पावडर घालून मिक्सरमध्ये भरड असं फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं. आता त्यावरती दोन चमचे खिसलेली कैरी घातली आहे, थोडीशी साखर, कोथिंबीर सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. कोशिंबिरीसाठी आता आपण फोडणी करूयात. त्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या घालून मस्त खमंग फोडणी तयार करून घेतली. तयार फोडणी कोशिंबिरीमध्ये घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने असं. मस्त आपली आता तयार आहे कोशिंबीर कैरीची डाळ. या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.